या चंदनाची सर येणार नाही या बाबळीच्या लाकडाला. दादा, या चंदनाची सर येणार नाही या बाबळीच्या लाकडाला, आणि या ढाण्या वाघाची सर येणार नाही या काळ्या तोंडाच्या माकडाला. चव्हाण, तुला सांगतोय आधी, चव्हाण नको लागू नादी, तुला सांगतोय आधी नको लागू नादी, तुला भिनारे ए तुला सोडणार नाही मी कधी, तुला सोडणार नाही मी कधी, याला भिणार नाही मी कधी, तुला सोडणार नाही,
अरे बोल.
तुला भिणार नाही मी कधी, तुला सोडणार नाही मी कधी, तुला भिणार नाही मी कधी, तुला सोडणार नाही मी कधी,
ए तुला सांगतोय आधी नको लागू नादी, तुला सांगतोय आधी नको लागू नादी. ही शिकायला दुसरीला, ह्याला इंग्रजी शिकवायला गुरुजी लय भारी होत. दादा मावशी आय, ह्याला इंग्रजी शिकवायला गुरुजी लय भारी. गुरुजी सोपं करून सोपं करून सोप्या भाषेत शिकवायचं. गुरुजी लागली एबीसीडी शिकवायला, पण त्यांच्या आयडियानं कशी ए फॉर अण्णाची बायको, कशा बाय पोरांना एबीसीडी लगी पाठवावी म्हणून गुरुजींना आयडिया काढली होती. बी फॉर बाळ्याची बायको, सी फॉर चंद्याची बायको, असं करत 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 गुरुजी एम पर्यंत आल्या. एम फॉर मंग्याची बायको. या चव्हाण एकच शब्द पाठ केला बघा तेवढा, एम फॉर मंग्याची बायको, एम फॉर मंग्याची बायको. त्या दिवशी गुरुजीने एम पर्यंत शिकवलं. शाळा सुटली. दुसऱ्या दिवशी शाळा भरली आणि शाळा तपासायला बाहेर आली साहेब. साहेबांनी फळ्यावर काढलं डब्ल्यू आणि चव्हाणला उठवलं. अण्णा चव्हाण ही काय लिहिलंय सांग. आता ह्यानं डब्ल्यू बघितलं नव्हतं, ही खाली एम पर्यंत शिकलं होतं. ही त्या फळ्याकडे बघून गुरुजीला म्हणतंय, गुरुजी ही मंग्याची बायको उलटी का बसली? ही अण्णा चव्हाण, ए बोल, तुला सांगतोय आधी नको लागू नादी, चव्हाण तुला भिणार नाही मी कधी, तुला सोडणार नाही मी कधी, तुला भिणार नाही मी कधी, तुला सोडणार नाही मी.
तुला भिणार नाही मी कधी, तुला सोडणार नाही मी कधी, तुला भिणार नाही मी कधी, तुला सोडणार नाही मी कधी.
हो हो.
काय म्हणतो? चंदनाची सर येणार नाही या बाबळीच्या लाकडाला. म्हणजे हे चंदनाचं झाड आहे, मी बाबळीचं लाकूड आहे. आणि या ढाण्या वाघाची सर येणार नाही या काळ्या तोंडाच्या माकडाला. हे चंदनाचं झाड नाही, लिंबाचं झाड आहे, लिंबाचं. आणि याला वाघ म्हणावं तर ह्याला शिपूट नाही, लांडगा आहे लांडगा. आणि याचं उत्तर आहे, दिला देवाने गोड आवाज तुला, म्हणून भलते सलते तू बरळू नको. आणि लागली भूक पोटाला तुझ्या, म्हणून ओबड धोबड तू खाऊ नको. विष्णूने केले नारदाला माकड, मोहनी मायेचा टेंभा तू मिरवू नको. आणि तुझी उत्पत्ती झाली त्या माकडापासून, मी बोलतोय म्हणून तू राग मानू नको. अरे त्या रावणाची लंका जाळणार सुद्धा ते माकड होतं, म्हणजे बजरंगबली हनुमान होतं, म्हणून त्या माकडाला नाव ठेवू नको. म्हणून किती वेळा सांगू तुला, तुला, अरे किती वेळा सांगू तुला, तुला, नको लागू तू माझ्या नादाला, नादाला, लागू तू माझ्या नादाला, नादाला.
किती वेळा सांगू तुला, तुला नको लागू तू माझ्या नादाला नादाला. किती वेळा सांगू तुला, तुला नको लागू तू माझ्या नादाला नादाला.
किती वेळा सांगू तुला, तुला, अरे किती वेळा तुला, तुला. येता येता आम्ही लातूरमध्ये नाश्ता करायला थांबलो, हॉटेलमध्ये गेलो. त्यानं वेटरला आवाज दिला, वेटरला म्हणला नाश्त्याला एकदम गरम काय आहे? वेटर म्हणला एकदम गरम पुरी भाजी आहे. हे म्हणला त्याच्यापेक्षा गरम काय आहे? वेटर म्हणला त्याच्यापेक्षा गरम वडा सांबार आहे. हे म्हणला त्याच्यापेक्षा गरम काय आहे? वेटर म्हणला त्याच्यापेक्षा गरम मिसळ पाव आहे. हे म्हणला त्याच्यापेक्षा गरम काय आहे? वेटर म्हणला त्याच्यापेक्षा गरम मग कढईत आत्ताच भजी काढले. म्हणला त्याच्यापेक्षा गरम भजी आहेत. हे म्हणला त्याच्यापेक्षा गरम काय आहे? वेटर वैतागलं. वेटर म्हणला त्याच्यापेक्षा गरम चुलीतलं जळकं लाकूड आहे.
हे म्हणतो तीच घेऊन मला जरा बिडी पेटवायची आहे. एकनाथ महाराजांनी या भरकटलेल्या समाजाला, विस्कटलेल्या समाजाला एक सावध होण्याचा सल्ला दिला. तुम्ही चुकीच्या दिशेनं चाललाय, चुकीच्या मार्गाने चाललाय. अरे एका वर्षा वर्षानं आपलं आयुष्य कमी होत चाललंय. तो काळ आपल्याकडे येतोय, आपण काळाकडे जातोय, म्हणजे आयुष्य आपलं कमी होत चाललंय. तुम्ही आता सावध व्हा, सावध व्हा. सावधान सावधान, आयुष्याची झाली तुझ्या पारायण. आणि बोला तरी बोला वाचे नारायण, बोला तरी बोला वाचे नारायण. या मुखातून देवाचं नाव घ्या, भगवंताचं नामस्मरण करा, म्हणजे हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. अरे पुण्याची गणना कोण करी? दहा वर्षाचे बालपण, वीस वर्षाचे तारुण्यपण, आणि अंगी सुटला तुझ्या रे मदन, मग तू कैसा होशील सावधान. मग दादा पंचरंगाच्या वाट, पंचवीसीचा गर्व किती रे मोठा, आई बापा संगे तंटा, आणि बायकोचा प्रेम किरे मोठा. लग्न झालं, लग्न झाल्यानंतर बायको घरी येते, आई बापाच्या कुशीत असणार पोरग बायकोच्या प्रेमात बुडून जातं. म्हणजे आई बापाला विसरून जाणारी समाजात तरुण पिढी वाढायला लागली. वर्षा वर्षांना आयुष्य कमी होते. दहा वर्ष बालपणात गेली, वीस वर्ष तारुण्यात गेली, तीस वर्ष झालं बायको आली, पोरं झाली, मग तुला झाली चाळसी, तुझ्या नैना लागली चाळसी, आणि जवळ असोनी कोणी बाबा न दिसती तुझ्या रे नैनी, मग पन्नासीची होईल भरती, हालू लागल्या तुझ्या दाताच्या पंगती, आणि श्याम श्वेत तुझे केस होती, बाबाजी तुला म्हातार की रे म्हणती. म्हणजे वर्ष वर्षानं माणसाचं आयुष्य कमी होत चाललं. दहा वर्ष बालपणात गेली, वीस वर्ष तारुण्यात गेली, तीस वर्ष संसारात रमण गेली, चाळीस वर्ष झाली, डोळ्याला चाळीशी लागली, जवळचा माणूस दिसेना. पन्नास वर्ष झाली, दात पडलं, केस पिकून गेली. म्हणजे एकनाथ महाराज म्हणतात तुझं आयुष्य कमी होत चाललंय. अरे ज्या दिवशी आपला जन्म झाला, पाच दिवस झालं, पाचवी पुजली गेली आणि त्या ब्रह्मदेवानं तुमचं आमचं संचित दिलं. बघता बघता या माणसाच्या आयुष्यातील चार पाच वर्ष वाया गेली. बघता बघता हा देह सहा वर्षाचा झाला, पोराचं नाव शाळेत टाकलं, पहिलीतून दुसरी, दुसरीतून तिसरी, तिसरीतून चौथी, चौथीतून पाचवी. बघता बघता या माणसाच्या आयुष्यातील दहा वर्ष वाया गेली. आयुष्यातलं वर्ष अकरा वर्ष चालू झालं आणि याला पोराच्या नादानं पेन्सिलची पेन्सिल खायची सवय लागली. अकरा बारा तेरा वर्ष वाया गेली. बघता बघता आयुष्यातली पंधरा वर्ष या माणसाची बर्बादीत गेली, वाया गेली. तरी या माणसाला वागावं कसं, जगावं कसं समजेना, कळेना.
वयाचं सोळा वर्ष चालू झालं आणि या माणसाच्या शरीरातील वासना जागृत झाली, विकार जागे झाले. अरे रस्त्याने जाणारी एखादी स्त्री, कोणाची तरी आई असेल, कोणाची तरी बहीण असेल, कोणाची तरी पत्नी असेल, कोणाची तरी मावशी असेल, या माणसाला दिसेना. आयुष्यातली बघता बघता वीस वर्ष बरबादीत गेली. आई बापाच्या चारित्र्याला काळिंबा लागायला लागला, म्हणून आई बापाने याचं लग्न लावलं. वाघासारखं असणारा मर्द बायकोची बुट पॉलिश करायला लागला, पण आई बापाची सेवा केली नाही, देव जाणला नाही, धर्म जाणला नाही. म्हणून आज माणसाला समाजात शिक्षणापेक्षा संस्काराची गरज आहे. माणूस पैशाने श्रीमंत झालाय, माणूस शिक्षणाने श्रीमंत झालाय, पण माणूस संस्कारानं अजून पाठीमाग आहे, संस्कारानं अजून गरीब आहे. अरे संस्कार कुणा कुणाला सुशिक्षित म्हणावं, श्रीमंत कुणाला म्हणावं? ज्याच्या आईच्या गालावरती हसू आहे, ज्याच्या वडिलाच्या चेहऱ्यावरती समाधान आहे आणि ज्याच्या मनात हिंदू धर्माविषयी प्रेम आहे, तो माणूस खरा सुशिक्षित आहे, तो माणूस खरा सुखी आहे, तो माणूस खरा श्रीमंत आहे. संसाराला देह सारा लावला घासून, अरे संसाराला देह सारा तू लावलाय घासून, आणि अंतकाळी जायाच तोंड वासून, अरे अंतकाळी जायाच तोंड वासून,
संसाराला देह सारा लावला घासून, संसाराला देह सारा लावला घासून,
अंतकाळी जायाच तोंड वासून, अंतकाळी जायाच तोंड वासून.
अंतकाळी जायाच तोंड वासून, अंतकाळी जायाच तोंड वासून.